नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Maharashtra मच्छीमार सेल व आगरी कोळी उद्योग समूहाच्या संयुक्त विद्यमाने नवी मुंबईतील Airoli nagarat कोळी आगरी महोत्सव दोन Feb ते अकरा Feb मच्छीमार सेलचे राज्याचे अध्यक्ष चंदूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला आहे. कोळी आगरी महोत्सवाचे उद्घाटन मच्छीमार सेलचे राज्याचे अध्यक्ष चंदूदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. पहिल्या दिवशी आम्ही कोळी दर्याचे राजे हाव समाधान फोरेकर यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला.
तू सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंबर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
एकविराई तुझी भरी ओटी धन नारळाने. नारळानी नारळानी वटी भरी पाना फुलांनी.
चालू किती वाट पाहू किती लाट मायेची होऊन ये, कणा कणात तू मना मनात तू जीवा शिवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये, ओढ साठली डोळ्यात मन भेटीला तू रे. तुला पाहू किती गुण गाऊ किती, तुला पाहू किती गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, मायेची मखमल दे. आई जगदंबे, आई जगदंबे, दयेची दरवळ दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
दर्याचे रजे हाव आम्ही कोली दर्या ओटी भरतन नवसाची. इच्छा हाय दरवर्षाची माय तुझ्या ग भेटीची, घेऊन पोरा बालांना ओटी भरतन नवसाची. कारले डोंगराला नूर येतई जत्रेचे दिसान ग, जत्रेचे दिसान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान गो, चैताचे महिन्यान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान.
पात वणवा करी आग नजरेतली महाकालीचे रूप निळे. दिव्य रूपे तुझी दंगदाही दिशा, तुझ्या क्रोधाने दैत्य जळे. देह होऊन गुल्लाल तुझ्या दारात सांडू दे, साऱ्या जन्माची पुण्याई तुझ्या पायाशी मांडू दे. कधी अंगार तू, कधी शृंगार तू, कधी अंगार तू, कधी शृंगार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई.
सांगण्यात एवढा आनंद होत आहे की आपल्या समाजाचं म्हणजेच कोळी आगरी हा समाजात खूप मोठा वर्चस्व गाजवत आहे. परंपरा जपत जपणारा म्हणजे असा हा समाज आहे आणि अगदी प्रेमळ आणि छान स्वभावाचा आणि शांत स्वभावाचा हा समाज आहे. आणि एकविराईच्या कृपेने आज चंदूदादा यांच्या मार्फत हा त्यांच्या संयोजनाने आणि आयोजनाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
आज मी ग्रीष्मा अरविंद पाटील, अ, महिला उपाध्यक्ष, कोळी आगरी महोत्सव. तर आज पहिला पर्व पार झालाय. मच्छीमार सेल महाराष्ट्र महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंदूदादा पाटील यांच्या संयोजनाने व नियोजनाने आज भव्य असा कोळी आगरी महोत्सव पर्व द- पहिला असा पार पडलेला आहे. तसेच अकरा तारखेपर्यंत अजूनही कार्यक्रम आहेत, तर तुम्ही तुमची उपस्थिती दाखवा. इथे चार तारखेला हळदी कुंकूचा सा- समारंभ आहे, सो तुमची उपस्थिती इथे असावी. सर्व महिलांनी इथे या. उपस्थित प्राजक्ता शिंदे सुद्धा येणार आहे आणि आदेश बांदेकर सुद्धा येणार आहे. सो तुम्ही सर्वांनी या, आम्ही सुद्धा येणार आहे, तुम्ही सुद्धा या.
खरोखरच अ, चंदूदादा पाटीलने जो आगरी कोळी महोत्सव अ, साजरा केलेला आहे, खूपच छान रीतीने आज पार पडलेला आहे. आज पहिल्या दिवसाचा पहिला पर्व होता आणि खूप छान पद्धतीने आज पार पडला आहे. लकी ड्रॉ साठी तीन साड्यांचा त्या दिवशी मोठा गिफ्ट आहे महिलांसाठी. सो सगळ्यांनी त्या गिफ्ट कोणाला मिळणार आहे सांगू शकत नाही, तर जास्तीत जास्त अ, महिलांनी उपस्थित राहावे.
पहिला म्हणजे एकविरा देवीला मी वंदन करू आणि या कार्यक्रमाला कशी शोभा येईल आणि एकविरा देवी कुठपर्यंत मला साथ देईल अशी मला आशा आहे आणि पुढपर्यंत माझा कार्यक्रम यशस्वी करेल यशस्वी करेल आणि कार्यक्रम यशस्वी होणारच. आणि या पहिलाच महाराष्ट्रामध्ये या मैदानावर एवढं मोठं मैदान आणि कोळी आगरी उत्सव महोत्सवासाठी आज आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला पिक्चर अभिनेते, सेलिब्रिटेड सर्व आवर्जून उपस्थित राहणार आहे आणि तसेच मंत्री महोदय या ठिकाणी बी आवर्जून उत्सव उपस्थित राहणार आहे. मी सर्व मंत्र्यांना आमंत्रित केलेलं आहे की या कोळी आगरी उत्सवाला आवर्जून आपण या ठिकाणी माझ्या शब्दाला मान देऊन, माझ्या एकविरा देवीच्या शब्दाला मान देऊन आवर्जून उपस्थित राहावे. काही दिवसापूर्वी मी दादांना एक आश्वासन दिलं होतं की त्यांनी सप्तशृंगी देवीला आणि वणीच्या देवीला त्यांनी फंड दिला आणि आढावा बैठकी बैठकीमध्ये मी दादांना सांगितलं की भारतामध्ये एकविरा देवी प्रसिद्ध आहे, पण तिला पहिला आज आपल्याला फंड देणं गरजेचं आहे, कारण तर जीवदानीचं मंदिर आहे, त्या जीवदानीच्या मंदिरा इथं असं चांगली सोय केलेली आहे आणि ती कुठेही बघायला मिळत नाही आहे. आणि त्यांचं जेवण कसं असतो आहे, जीवदानीच्या देवीच्या मंदिराचं चांगलं जीर्ण जीर्णोद्धार झालेलं आहे, त्यांची कॉलेज काढलेले आहेत, त्यांचं हॉस्पिटल काढलेलं आहे. म्हणून आपल्या एकविरा देवीच्या इथं हे जे काही चाललं आहे ते बरोबर नाही आहे आणि आम्हाला ते काही आवडत नाही आहे. म्हणून आज दादाला ते आवडलं नाही, दादानी हे हे फंड डिक्लेअर केलेलं आहे. म्हणून आता येणाऱ्या या दिवसामध्ये, या दहा दिवसामध्ये हा आगरी कोळी महोत्सव फार मोठ्या संख्येने इथं पब्लिक आवर्जून उपस्थित, चांगले स्टॉल झालेले आहेत आणि आज या ठिकाणी सर्व कोळी आगरी कुणबी भंडारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. माझ्याबरोबर असणारे माझे दोन मुलं अरुण पाटील, निलेश पाटील, परत माझ्या मच्छीमार सेलचे जेवढे पदाधिकारी आहेत, महेश कोळी, महेश वैती, प्रतीक कोळी, हेमंत वैद्य जिल्हा अध्यक्ष आणि सर्व मच्छीमार सेलचे जिल्हा अध्यक्ष आज या ठिकाणी आवर्जून.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.